हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तिजोरीचं रहस्य. पुण्याच्या डेक्कनजवळ एक जुना पण भव्य वाडा होता, रामनिवास वाडा. या वाड्याचं वय 100 वर्षापेक्षा जास्त होतं. लाकडी जिना, भरजरी दरवाजे, भिंतीवर जुन्या काळातील तैलचित्र आणि वरून सतत टपटपणाऱ्या पाण्याच्या गुळगुळीत पट्ट्या. हे सगळं पाहताना असं वाटायचं की काळ थांबून आहे. या वाड्याचे मालक होते अनिरुद्ध देशमुख. वय 32, पण सुशिक्षित पण गोंधळलेला तरुण. त्याचे वडील लहानपणीच गेले आणि आईने त्याला मोठं केलं. अनिरुद्धने MBA केलं होतं, पण काहीतरी अस्पष्ट शोध त्याच्या मनात सतत चालू असायचा. तो शहरातल्या गोंगाटात रमू शकत नव्हता. एक रात्र होती, जोरदार वादळाचं वातावरण. वाड्याच्या जुन्या खिडक्यांमधून थंड वारा आत शिरत होता. अनिरुद्धने वाड्याच्या माळ्यावर असलेली एक जुनी पेटी उघडली. त्यात काही आजोबांची पत्रं होती. त्यातलं एक पत्र विशेष होतं. "अनिरुद्ध, जर तू हे पत्र वाचत असशील तर एक गोष्ट लक्षात ठेव. या वाड्यात एक खरा खजिना लपलेला आहे. पण तो फक्त त्यालाच सापडेल जो स्वतःला ओळखेल. तिजोरी आहे, पण तिजोरीपेक्षा मोठं आहे तिचं रहस्य. तुझा आजोबा रामकृष्ण देशमुख." अनिरुद्धचं मन हेलावलं. एकीकडे तर्क होता, कसला खजिना? काहीच नाही इथे. पण मन म्हणत होतं, शोध सुरू कर, यात काहीतरी आहे. त्याने पुढचे काही दिवस वाड्याच्या प्रत्येक खोलीची पाहणी केली. अनेक वर्षांपासून बंद असलेली पश्चिमेकडील भिंत त्याला संशयास्पद वाटली. त्यावर थोडं ठोकून पाहिलं तर आत रिकामं ऐकू आलं. 2 दिवसांच्या मेहनतीनंतर एक लपलेला दरवाजा उघडला आणि त्यामागे होती एक जड लोखंडी तिजोरी. तिजोरीवर कोडं कोरलेलं होतं, ज्याने स्वतःचं प्रतिबिंब ओळखलं तोच या जगाचा खरा श्रीमंत झाला. अनिरुद्धने अनेकदा प्रयत्न केला, तिजोरी उघडेना. शेवटी तो थांबला. मात्र त्या दिवशीपासून त्याच्या विचारांची दिशा बदलली. तिजोरीसमोर उभी असलेली अनिरुद्धची नजर अजूनही त्या कोड्याकडे रोखलेली होती. ज्याने स्वतःचं प्रतिबिंब ओळखलं तोच या जगात खरा श्रीमंत झाला.
तो विचार करत राहिला. प्रतिबिंब, स्वतःचं, काय अर्थ आहे याचा? त्याने त्या रात्री आईबरोबर जेवताना विचारलं, "आई, आजोबा खूप सामाजिक काम करत होते का?" आई हसून म्हणाली, "हो रे, तुझ्या आजोबांनी त्या काळात गावात शिक्षण, विहिरी, आरोग्य सेवा सुरू केली. गावाला ते केवळ मालक नव्हते, ते मार्गदर्शक होते." अनिरुद्धच्या मनात एक नवा विचार उमटला. श्रीमंती ही फक्त पैशात नाही, कार्यात आहे. त्याच आठवड्यात अनिरुद्धने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्याने त्याच वाड्याच्या एका बाजूला ज्ञानदीप फाउंडेशन नावाने एक संस्था सुरू केली. गरिबांसाठी विनामूल्य शिकवणी, मुलांसाठी पुस्तके, वृद्धांसाठी दवाखाना. हळूहळू गावातील लोक त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले. त्याला आता खरा आनंद मिळू लागला, लोकांच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यात. दर आठवड्याला अनिरुद्ध तिजोरीसमोर बसायचा. कधी डोळे मिटून ध्यान करत, तर कधी स्वतःला प्रश्न विचारायचा, मी कोण आहे? माझं खरं प्रतिबिंब काय? एक दिवस त्याने एका मुलाला विचारलं, "तुला मी कसा वाटतो?" तो लहान मुलगा म्हणाला, "तू देवमाणूस आहेस. तू आम्हाला शिकवतोस, मदत करतोस." अनिरुद्ध स्तब्ध झाला. त्याला जाणवलं, खरं प्रतिबिंब स्वतःच्या आरशात नसतं, ते इतरांच्या नजरेत दिसतं. त्याच रात्री तो पुन्हा तिजोरीसमोर गेला. शांत मनाने डोळे मिटून विचार केला, मी माझं खरं रूप ओळखलं आहे. मी समाजसेवक आहे, मदतीचं दुसरं नाव आहे. त्याने हळूच हात ठेवला तिजोरीवर आणि एक आश्चर्य घडलं. तिजोरीतून क्लिक असा आवाज आला. तो थरारून गेला. कित्येक वर्षांपासून बंद असलेली ती लोखंडी तिजोरी एकाएकी स्वतःहून उघडली होती. त्याच्या छातीत धडधड वाढली. खजिना? त्याच्या मनातले सगळे विचार त्या क्षणात गोठले. तिजोरीत काय होतं? एक प्राचीन आरसा, चांदीच्या फ्रेममध्ये, एक लाकडी पेटी आणि एक पत्र, जुन्या काळातल्या हस्ताक्षरात लिहिलेलं. अनिरुद्धने आधी पत्र उचललं. त्याचं मन थरथरत होतं. अनिरुद्ध, जर तू हे पत्र वाचत असशील, तर तुझं मन आणि मार्ग दोन्ही स्पष्ट झालेत याची मला खात्री आहे.
लोकांना वाटतं की खजिना म्हणजे सोनं, चांदी, पैसा. पण खरं खजिन असतं स्वतःला ओळखून इतरांसाठी काहीतरी देणं. हाच आरसा मी ठेवला आहे. तू जेव्हा या आरशात बघशील, तू फक्त चेहरा नाही, तर स्वतःचा खरा हेतू पाहशील. आणि लाकडी पेटीत आहे तुझ्यासाठी एक अंतिम भेट." अनिरुद्धच्या डोळ्यात पाणी आलं. तो आरशाकडे वळला. जेव्हा त्याने त्या आरशात पाहिलं, त्याला दिसलं रस्त्याच्या कडेला शिकणारी मुले, वृद्धांची सेवा करत असलेला तो, गावातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असलेला अनिरुद्ध. त्याला आपल्याच नजरेत कर्तृत्व दिसलं. त्या क्षणी त्याला उमगलं, खरा खजिना मिळालाय. स्वतःचा शोध, समाजासाठी असलेली तळमळ आणि लोकांच्या मनात असलेलं आपलं स्थान. अनिरुद्धने ती लाकडी पेटी उघडली. त्यात एक छोटं शिल्प होतं. दोन्ही हातांनी जगाला दिलं जातंय असं दर्शवणारं. खाली कोरलेलं होतं, खरा श्रीमंत तोच जो देण्यात धन्यता मानतो. त्याच्या हातातून ती मूर्ती हळूवार जमिनीवर ठेवली गेली. तो वाकून गेला आणि अश्रूंनी डोळे भरले. त्या दिवशीपासून अनिरुद्धने वाडा लोकांसाठी खुला केला. एका बाजूवर वाचनालय, दुसऱ्या बाजूला महिला स्वरोजगार प्रशिक्षण, अंगणात दर रविवारी मोफत आरोग्य तपासणी आणि वरच्या माळ्यावर त्याचं राहिलेली एक खोली, अत्यंत साधी. लोक त्याला अनिर्वचनीय म्हणू लागले, शब्दात न बसणारा माणूस. रामनिवास वाडा आता गावाचं संस्कार केंद्र बनलं होतं. विद्यार्थी तिथं अभ्यास करायचे, महिला स्वतःचा व्यवसाय शिकायच्या, वृद्धांसाठी साप्ताहिक आरोग्य तपासण्या व्हायच्या. अनिरुद्ध नावाचं व्यक्तिमत्व आता केवळ एक तरुण नाही, तर एक आदर्श बनलं होतं. पण यश आल्यावर ईर्ष्या आणि संशय हे सोबतीने येतात. काही लोकांच्या मनात एक गुप्त शंका दाटून आली होती. इतका मोठा वाडा आणि इतकं काही देत आहे, नक्कीच कुठेतरी खरा खजिना लपवलेला आहे. एका रात्री गावात खुसपट पसरलं. अनिरुद्धने वाड्याच्या गुप्त तिजोरीतून खजिना काढला आहे. एक पत्रकार, राहुल साटम, याला गोष्ट हॉट न्यूज वाटली. तो कॅमेरामनसह वाड्यात पोहोचला आणि अनिरुद्धला थेट विचारलं, खरं सांगा, तिजोरी उघडली तेव्हा सोनं मिळालं का? का तुम्ही लोकांना भावनिक बोलून फसवताय? अनिरुद्ध फक्त हसला आणि म्हणाला, हो, मला खजिना मिळाला. पण तो तुमच्या कॅमेऱ्यात दिसणार नाही. तो आहे लोकांच्या डोळ्यांत, त्यांच्या जीवनात झालेल्या बदलात. राहुल गप्प झाला. पण काही लोक अजूनही संदेहात होते. एका दिवशी वाड्याचं काम करताना मजल्याच्या खालील दगडी भाग खचला. तेथे एक छोटं लोखंडी दार सापडलं. धुळीत चाकलेलं, काळजीपूर्वक बंद केलेलं. वर एक शिलालेख होता. जे सत्य आहे ते लपवलं जातं, पण जे दृश्यमान आहे ते नेहमीच खरं नसतं. अनिरुद्धच्या मनात एकाच वेळी भीती आणि औत्सुक्य आलं. आजोबांनी याचा कधीच उल्लेख का नाही केला? दुपारच्या वेळी तो दरवाजा उघडण्यात आला. आतील खोली कोरडी होती, पण भिंतीवर चित्र आणि मजकूर कोरलेला होता. एका कोपऱ्यात एक वृत्तांतकोश सापडली. त्यात लिहिलं होतं, हे दार आणि ही खोली त्या काळात वाड्याच्या अतिगोपनीय बैठकीसाठी वापरली जायची. पण इथेच काही गैरवर्तन आणि सत्ता वापरून अन्यायही झाला. म्हणूनच आम्ही हे बंद केलं आणि ठरवलं, पुढे येणाऱ्या पिढीने जर सत्याचा मार्ग निवडला तरच ही जागा उघडावी. अनिरुद्धने ती खोली बंद केली, पण त्या दिवशी गावात एक व्याख्यान घेतलं. आपल्या पूर्वजांनी केवळ चांगली कामे केली असं नाही, चुका पण केल्या. पण त्यांच्या चुका दडवणं नव्हे, तर शिकणं हे आपलं कर्तव्य आहे. लोकांनी टाळ्यांच्या गजरात त्याचं समर्थन केलं. अनिरुद्धच्या मनात आता शांतता नव्हती. ती गुप्त खोली, जुन्या बैठका, अन्यायाची नोंद असलेली डायरी, हे सगळं त्याला विचारात टाकत होतं. मी समाजासाठी एवढं करत आहे, पण जर या वाड्याच्या इतिहासात अन्यायाचे डाग असतील, तर मी आज जे काही उभं करतोय त्याला काय अर्थ आहे? यातच त्याला दुसरं एक गुप्त कप्पा सापडतो. गुप्त खोलगट कोनाडा. त्यात होती एक लाल मखमली फाईल. त्यामध्ये 1950च्या काळातील एक पत्र आणि सरकारी कागदपत्रं होती. त्या काळात देशमुख कुटुंबाने एका शेतकऱ्याची जमीन बळकावल्याचा आरोप होता. ती फाईल मात्र दडवली गेली होती. पत्राच्या शेवटी लिहिलं होतं, एक दिवस हा वाडा खरं न्याय मागणाऱ्याच्या हातात जाईल आणि तोच खरा खजिना उघडेल.
आता अनिरुद्धसमोर एक कठीण निर्णय होता. हा जुना अन्याय गुप्त ठेवावा की तो उघड करून ते शेत कुटुंब पुनर्स्थापित करावं? वाड्याचं मालकी हक्कही यात अडचणीत येऊ शकत होतं. गाव, संस्था, त्याचं सगळं स्वप्न धोक्यात येऊ शकलं असतं. त्याने एक रात्री स्वतःशी संवाद केला. मी जर हे गुप्त ठेवलं तर मीही त्या अन्यायाचा भाग ठरेल. पण मी जर सत्य स्वीकारलं तरच हा वाडा रामनिवासऐवजी खरोखर रम्य निवास बनेल. त्याने दुसऱ्याच दिवशी गावात एक बैठक बोलावली. त्या बैठकीत अनिरुद्धने सगळं सांगितलं. त्याला पूर्वजांची चूक, फाईलमधील माहिती आणि त्या शेत कुटुंबाच्या हक्काची जमीन. गावकऱ्यांमध्ये एक क्षणाचं शांत थरार दाटून आला. पण नंतर टाळ्यांचा गजर झाला. त्या शेतकुटुंबाच्या वंशजांनी डोळ्यात पाणी आणून फक्त एवढंच म्हटलं, "आम्ही हे स्वप्नातही अपेक्षित नव्हतं केलं, पण आज खरंच समाधान झालं." त्या पत्रकार राहुलने सगळा प्रसंग शूट केला आणि त्याचं शीर्षक दिलं, खरा खजिना: एका माणसाचं नीतिमूल्य. त्याने अनिरुद्धबद्दल एक डॉक्युमेंटरीही बनवली, तिजोरीचं रहस्य: एका वाड्याचं आत्मशुद्धीकरण. रामनिवास वाडा आज सत्य निवास केंद्र म्हणून ओळखला जातो. अनिरुद्धने स्वतः वाड्याचा काहीही मालकी हक्क ठेवला नाही. तो एक निस्वार्थ ट्रस्टमध्ये वर्ग केला. त्या तिजोरीतून त्याला मिळालेलं अंतिम वाक्य त्याच्या मनात कोरलं गेलं होतं. जेव्हा तू स्वतःच्या स्वार्थावर मात करतोस, तेव्हा तुझं आयुष्यच इतरांसाठी तिजोरी होतं.